नमस्कार, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही रंगीबिरंगी होळी अगदी रंगांसारखीच तुमची मस्त न होत आणि माझी हीच इच्छा आहे की तुमची ही होळी एकदम रंगांसारखी रंगून जावो. तर त्याआधी तुम्हाला माझा पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तर आज मी तुम्हाला होळी स्पेशल गुजिया दाखवणार आहे. तर यामध्ये मी मावा वापरलेला नाही, मैदा वापरलेला नाही, गव्हाचं पीठसुद्धा वापरलेलं नाही. तर वेगळ्याच प्रकारच्या अशा ह्या गुजिया आहे. कुठल्याही साच्याचा वापर न करता ह्या मी गुजिया बनवलेल्या आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे एक वाटी मी एकदम बारीक अशी सुजी घेतलेली आहे, म्हणजे रवा घेतलेला आहे, एकदम बारीक असतो तो घ्यायचा आणि तो एका आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरला असा बारीक वाटून घ्यायचा आहे. खूप एकदम बारीक पण नाही आणि खूप जाड पण ठेवायचा नाही, थोडंसं आपला पीठ झालं पाहिजे. आणि आता ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे, पण मी ते ग्लासाने टाकून घेतलेलं आहे. तर थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचं आहे. तर मला त्याच वाटीप्रमाणे पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे रवा भिजवायला. तर अशा पद्धतीने आपल्याला हा रवा आहे ना असा थोडासा पातळ असा भिजवून ठेवायचा आहे. म्हणजे एक वाटीला पाऊण वाटी पाणी लागणार आहे. तर तो आपल्याला अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवायचा आहे. रवा जाड बारीक असेल त्यानुसार तुम्हाला पाणी कमी जास्तसुद्धा लागू शकतं. रवा फुगल्यानंतर भरपूर घट्ट होतो. आता आपण सारण बनवून घेऊ गुजियासाठी. तर त्यासाठी इथे मी 2 चमचे तूप टाकलेले आहे, थोडेसे बदाम, थोडेसे काजू, हे चांगले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून ते दळायला पण सोपे जातात आणि मग ते खायलाही सुद्धा चांगले लागतात. आणि हे जे ड्रायफ्रूट मी भरपूर घेतले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. अर्धी वाटी मी एकदम बारीक असा रवा घेतलेला आहे, त्याच तुपात आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. बारीकवालाच रवा घ्यायचा, जाड घ्यायचा नाही. कमीच गॅसवर आपल्याला हा असा ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवर भाजल्यामुळं तो कच्चा राहत नाही. अर्धी वाटी मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतले आहे, म्हणजे सुका नारळाचा बुरा असतो ना तो घेतलेला आहे. तो सुद्धा आपल्याला 1 मिनिटभरच भाजून घ्यायचा आहे. तर नारळाचा बुरा भाजायला जास्त वेळ लागत नाही, गरम रव्यामध्ये सुद्धा तुम्ही हा भाजू शकता. तर 1 मिनिटभर हा रवा बुरा आहे ना तो रवा आणि बुरा आपण एकत्र असा भाजून घ्यायचा आहे. तर बुरा टाकल्यामुळे आपला रव्याचा कलरसुद्धा आता चेंज झालेला आहे. अशा पद्धतीने मिनिटभर भाजल्यानंतर आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे आणि ज्या रव्यामध्ये गरम रव्यामध्ये पण तो बुरा भाजून जातो. आता जे ड्रायफ्रूट भाजले होते ना ते मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आहे. इथे फक्त मी 2 चमचे गूळ घेतलेला आहे. तर गूळ तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. इथे मी खजूर घेतला आहे अर्धी वाटी. खजूरसुद्धा कमी जास्त घेऊ शकता किंवा तुम्हाला खजूर नको असेल तर गूळ वाढवू शकता.
अशा प्रकारे हे खजूरमध्ये खजूर आणि ड्रायफ्रूट एकत्र दळले तर ते व्यवस्थित बारीक होतात. आता इकडे आपला रवासुद्धा थंड झालेला आहे, त्यामध्ये हे वाटलेले खजूर आणि ड्रायफ्रूट आपण टाकून घेऊ. तर बघा, ड्रायफ्रूटमध्ये दळल्यामुळे खजूर किती बारीक झालेला आहे. जर तुम्ही असाच खजूर मिक्सरला दळला तर तो चिटकला जातो, पण या पद्धतीने जर तुम्ही दळला ना तर खजूर लगेच बारीक होतो. अशाच पद्धतीने जेव्हा तुम्ही ड्रायफ्रूटचे लाडू करतात ना, अशा पद्धतीने दळून घ्या खजूरचे लाडू करायचे असेल तर. आणि इथे 1 चमचा मी वेलची पावडर टाकली आहे आणि थोडंसं जायफळ टाकून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला सारण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे आपला जो रवा आपण भिजवला होता तुम्ही बघू शकता फुगल्यामुळे एकदम असा घट्ट झालेला आहे आणि छान गोळा पण झालेला आहे. थोडंसं किंचितसं हाताला तेल लावून आपल्याला हे पीठ पुन्हा मळून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं चांगलं मऊ होईपर्यंत आपल्याला भिजून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा जाड असतो ना तर तो मध्ये मध्ये लागणार नाही. खूप मऊ असं पीठ मळून घ्यायचं. सारण पण इकडे आपलं आता रेडी झालेलं आहे. आता याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून आपल्याला छोटी छोट्या अशा पारी लाटून घ्यायच्या आहे. छोट्या पुऱ्यांसारखे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तुम्ही इथे गव्हाचं किंवा मैद्याचं पीठ त्याला लावू शकता. तर ह्या ज्या गुजी आहे ना त्यामध्ये आपण बिलकुल कुठल्याही साखरेचा वापर केलेला नाही किंवा मावा काहीही टाकलेला नाही. अशा प्रकारे पौष्टिक, ज्या लोकांना डायबिटीज आहे ना ते लोकंसुद्धा हे खाऊ शकता. आणि एकदम पौष्टिक अशा ह्या गुजी आहे. आता हे सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. यामध्ये मी तुम्हाला 3 प्रकारे कशा गुजी या सोप्या पद्धतीने बनवायच्या त्या दाखवणार आहे. तर आता ही माझी ही पहिली पद्धत आहे, ती पण एकदम सोपी आहे. तर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून गुजिया जेव्हा तुम्ही तळाल ना तर ती फुटणार नाही. तर एकदम कडेला लांबून थोडंसं आपल्याला हे चमच्याने कट करून घ्यायचं आहे. आपला करंजा करायचा चमचा असतो ना त्याने. तर माझ्याकडे एक असं बूच होतं, तर त्याने आपल्याला अशा चंद्रकोर आकाराच्या अशी डिझाईन करून घ्यायची आहे. तर ही माझी पहिली पद्धत आहे आणि ही पद्धत खूप सोपी आहे, खूप छान दिसते ही पण डिझाईन. अशा 3 प्रकारच्या मी तुम्हाला गुजिया ज्या बनवून दाखवणार आहे वेगवेगळ्या पद्धतीच्या. तर बघा, ही जी पहिली पद्धत आहे खूप सोपी पण आहे आणि तळतात तेव्हा त्या फुटतसुद्धा नाही. आता दुसरी आहे ना, तर ही मी आपलं पेनचं झाकण असतं ना, तर त्या झाकणाने आपल्याला असे होल पाडून घ्यायचे आहे. तीसुद्धा लांबच अशी कट करून घ्यायची, खूप जवळ कट करायची नाही आणि असे छोटे छोटे आपल्याला होल पाडून घ्यायचे आहे. तुमच्याकडे असं रिकामं पेनचं झाकण असं पण ते पेनचं झाकण घेतल्यानंतर धुवून घ्यायचे आहे आणि काढल्यानंतर त्याचे बघा ते पिठाचे गोळे छोटे छोटे निघतात ते काढून घ्यायचे. तर बघा, ही डिझाईन तर खूपच अप्रतिम दिसते आणि खूप छान दिसते. ह्याच गुजिया मी जास्त बनवलेल्या आहे आणि आपली ही सोपी, सर्वात सोपी पद्धती म्हणजे आपली साच्याची. जर तुम्हाला जमतच नसेल तर तुम्ही साच्याचा वापर करून सुद्धा ह्या गुजिया बनवू शकता. पण मी याच्या 2च गुजिया अशा बनवल्या, बाकी सर्व मी जे पेनचा वापर केला आहे ती डिझाईन मला खूप आवडली आणि ती सोपी पद्धत वाटली आणि ह्या खूप झटपट झाल्या, याला जास्त वेळ पण लागला नाही आणि तळताना सुद्धा ह्या तेलामध्ये सुटत नाही, सारण बिलकुल बाहेर येत नाही. तर आता ह्या मी इतक्या बनवलेल्या आहेत तेवढ्या मी आधी तळून घेणार आहे, बाकीच्या नंतर करणार आहे.
आता तेल आपल्याला चांगलं तापून घ्यायचं आहे आणि गॅस मीडियम करून आपल्याला ह्या गुजिया तळून घ्यायच्या आहे. जितक्या बसेल तितक्या टाका आणि असा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला ह्या दोन्ही बाजूनी तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता बिलकुल तुटतसुद्धा नाही, अशा पद्धतीचा कलर आला पाहिजे. ह्याच पद्धतीने आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. एका टिश्यू पेपरवर आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहे. याला तेलसुद्धा खूप कमी लागतं, म्हणजे खूपच कमी लागतं. आता ह्या बघा मी साच्याच्या बनवल्या आहे, त्या 2-3च बनवल्या आहे, मी खूप जास्त बनवलेल्या नाही, त्या पण मी तुम्हाला आता तळून दाखवते. तर सर्व प्रकारच्या मी गुजिया अशा पद्धतीने तळून घेतल्या आहे. तर तुम्ही बघू शकता ही डिझाईन दिसायलाही सुंदर दिसते. कुणी पाहुणे तुमच्याकडे आले तर त्यांना समजणार पण नाही की ह्या अशा कशा बिना साच्याच्या गुजिया आहे. तर तुम्ही दिवाळीला सुद्धा अशा गुजिया बनवू शकता. तर अशा गुजिया तुम्ही या होळीला नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वरती बेल आयकॉन आहे वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.